India Express News आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात राम सातपुते यांचे सभाच्या प्रचारार्थ माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सोलापुरात आगमन होत आहे. अ, मी सध्या महावीर चौकात आहे. तुम्ही बघू शकतात, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा ताफा अ, जाताना दिसत आहे आपल्याला. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आरपीएफ पोलीस आहे, अ, वाहतूक शाखेचे पोलीस आहे, काही होमगार्ड वगैरे इथं लावण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकतात, पोलिसांचा बंदोबस्त देखील कडक आहे. हो गे.
मलेले. भिजते गेले.